लग्नाचा स्वयंपाक बनवताना झाली भांडण, पुढे बघा काय झालं या वरणाचं. नमस्कार मंडळी, आज आपल्या घराशेजारीच लग्न आहे आणि आपल्याला यायच्या अगोदरच स्वयंपाकाची तयारी चालू झाली होती. लग्न म्हटलं म्हणजे सगळा स्वयंपाक गावकरी मंडळीच करतात बरं का. भात शिजून झाला होता, तो खाटेवर मोकळा करायचं काम चालू होतं. मग सुरू झाली वरणाची तयारी. आपल्या आचारी जिरे मोहरी टाकतायत, तेवढ्यात बाबा म्हणे की जिरे असा चोरून टाकायचा असतो. तेवढ्यात या दोघांची वरण बनवण्यावरून भांडण झाले. त्यांना म्हटलं तेलात सर्व मसाला जळून चाललाय. शेवटी दोघांचं भांडण थांबलं आणि सुरू झाली पुढची रेसिपी. त्यानंतर पातेल्यात डाळ ओतली आणि त्यात थोडं गरम पाणी टाकलं आणि आली ना भो डाळीला उकळी. मग ठेवला दुसरा पातेला, तेल टाकून कांदा भाजून घेतला, तेजपान टाकला आणि सुगंध सुटला. त्यानंतर मुकेश भाऊने भाजीसाठी लागणारा मीठ मसाला एका पाटीत काढून दिला. तो सर्व मसाला पातेल्यात टाकून मस्तपैकी भाजून घेतला. आणि तुम्हाला आमच्या गावची प्रथा कशी वाटली लाईक व कमेंट करून नक्की सांगा बरं का मंडळी. आणि वांगे बटाटे टाकले, पातेला तर फुल भरून गेला. त्यावर गरम पाणी टाकून भाजी मसाल्यात मिक्स करून घेतली. थोड्या वेळाने शिजली ना भो भाजी. त्यानंतर आपल्या बाबाने सर्व स्वयंपाकाची टेस्ट घेतली. एक नंबर झालाय सर्व स्वयंपाक. चला मग घ्या तुमच्या भावाच्या आयडीला फॉलो करून भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये मंडळी.